माता की बच्चू भाऊ आगे बढ़ो. आमच्या शेतकऱ्याच्या घरी लग्न आहे. माय मावले ऐका, त्याच्या बायकोच्या बहिणीचं लग्न आहे आणि ते म्हणते बा आम्हाला अंगठी घ्या लागते, आपल्याला साडी घ्या लागते. शेतकरी काय म्हणते, कविता आहे बा, साडी बी घेतो अंगठी बी घेतो, साडी बी घेतो अंगठी बी घेतो, कर्ज पहिले फिटू दे माय. साडी बी घेतो अंगठी बी घेतो, कर्ज पहिले फिटू दे माय. सोयाबीन कुदे माय हरभरा पिकू दे माय, सोयाबीन कुदे माय हरभरा पिकू दे माय. कुठं धावणं कुठं चालणं सरपटणं हे सरपाच, इस्तू हाती धरून आम्ही सपन पायतो बर्फाच. कुठं धावणं कुठं चालणं सरपटणं हे सरपाच, इस्तू हाती धरून आम्ही सपन पायतो बर्फाच. आसमानीतून सुलतानीतून वावर पहिले वाचू दे माय, सोयाबीन कुदे माय हरभरा पिकू दे माय, सोयाबीन कुदे माय हरभरा पिकू दे माय. टोले घेऊ घेऊ आमचं जगणं सारं आटलं र भाऊ, शेती प्रधान अस्तित्वाचं अस्तरातून फाटलं र. टोले घेऊ घेऊ आमचं जगणं सारं आटलं र, शेती प्रधान अस्तित्वाचं अस्तरातून फाटलं र. फोर जीबीच्या फाईव्ह जीबीच्या कुस्तीत पहिले टिकू दे माय, सोयाबीन इकू दे माय हरभरा पिकू दे माय, सोयाबीन इकू दे माय हरभरा पिकू दे माय. तेच गरहान तेच मागण वर्षोगंती तीच कथा, घड्याळ पंजा पावत नाही कमळदलाची तीच व्यथा. तेच गरहान तेच मागण वर्षोगंती तीच कथा, घड्याळ पंजा पावत नाही कमळदलाची तीच व्यथा. धनुष्यातून तीर एकदा, धनुष्यातून तीर एकदा आमच्यासाठी सुटू दे माय, सोयाबीन कुदे माय हरभरा पिकू दे माय, सोयाबीन कुदे माय हरभरा पिकू दे माय. महत्वाचं आहे, कोण ठरवतं धोरण आमचं, कोणी योजना राबवल्या. निघतात संसदेतून गाडी भरून स्वप्ने, रस्त्यामध्येच जाती का विरघळून स्वप्ने. आले विमान आले आश्वासने उडाली, गेली उडून आमच्या गावावरून स्वप्ने.
कोण ठरवतं धोरण आमचं, कुणी योजना राबवल्या, तुमच्या घासासाठी आम्ही किती पिढ्या या राबवल्या. कास्तकाराच्या संघर्षाचं कोड पहिले सुटू दे माय, सोयाबीन इकू दे माय, हरभरा पिकू दे माय, सोयाबीन इकू दे माय, हरभरा पिकू दे माय. आमचं पोट तर पुण्याला जाते शिकाले, गरिबीची परिस्थिती, त्याला प्रेम गेम होते मग तिकडे डेटिंग गिटिंग ब्रेक ब्रेकअप गिम लय लफडे असते. काय का कोरडवाहू काळजासया, ते पोट्ट म्हणत्या कोरडवाहू काळजासया थोडे सिंचन देते का, कोरडवाहू काळजासया थोडे सिंचन देते का, डेटिंग साठी पैसे नाही ब्रेकअप करून घेते का, कोरडवाहू काळजासया थोडे सिंचन देते का, डेटिंग साठी पैसे नाही ब्रेकअप करून घेते का. पण पिवळ्या रे पिवळ्या रेशन कार्डाच्या वरते पहिले उठू दे माय, सोयाबीन पिकू दे माय, हरभरा पिकू दे माय, सोयाबीन इकू दे माय, हरभरा पिकू दे माय. हळद हळदी भरली ही स्वप्नांची लेक जाळून टाकू का. फार महत्वाचं आहे. मी लिहिलं होतं शेतकरी का महत्वाचा आहे. कापूस हिरवा कापूस भगवा, फार महत्वाचा, लक्षात घ्या. कापूस हिरवा कापूस भगवा निळा पांढरा झाला, कापूस हिरवा कापूस भगवा निळा पांढरा झाला, पण सगळ्या झेंड्यांचा कपडा शेतामधून आला, पण सगळ्या झेंड्यांचा कपडा शेतामधून आला. तुम्ही कोणत्या धर्माचे असा, कोणत्या जातीचे, कोणत्याही पक्षाची, शेतकरी महत्वाचा. कापूस हिरवा कापूस भगवा निळा पांढरा झाला, पण सगळ्या झेंड्यां.